पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करणे. क्षेत्रातील अत्यंत लोकप्रिय अभिनेते आहेत, तसेच ते लेखक आहेत. गोव्यातील खूप अशी नाटके आहेत ज्याच्यात त्यांनी अभिनय केलेला आहे. ते एक चांगले समीक्षक आहेत. गोव्यातील गोमंतकातील कुठेही नाटक असो, ते त्या नाटकामध्ये हे समीक्षक म्हणून कार्यरत असतात. याचं पण उपदेशन ते करतात. यशवंत नाईक पण इथे उपस्थित आहेत, गुरुदास शेतकर उपस्थित आहेत.
उपस्थित व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि इथे उपस्थित बालमित्रांनो आणि उपस्थित पालक, तर आज इथे युनायटेड बॉईज क्रीडा आणि कला सांस्कृतिक मंडळाने संस्कार वर्गाचे आयोजन केलेले आहे. त्यासाठी आपली आपला हा कार्यक्रम आहे आणि इथे आपल्याला सुदन बर्वे सरांनी, निवृत्त प्राचार्य सुदन बर्वे यांनी आपल्याला बऱ्यापैकी मार्गदर्शन केलेलं आहे. तसंच प्रशांत वजे सर हे नाट्य दिग्दर्शक यांनी आम्हाला बऱ्यापैकी श्लोक, प्रार्थना, इतर सगळं सांस्कृतिक मार्गदर्शन केलेलं आहे. ते आहे की इथे सर्व मुलं टी व्ही आणि मोबाईल हे आपले दुश्मन आहे आणि सगळी मुलं त्याच्यातच असतात, यूट्यूब आणि काय काय. पण अशा प्रकारचे संस्कार संस्कार वर्ग होणे खूपच गरजेचे आहे असं मला वाटतं.
हे पोलीस खात्यामध्ये पोलीस इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत आहेत.
एक उपक्रम म्हणजे आजचा हा जो संस्कार वर्ग घेतलेला आहे, मला वाटतं संस्कार तीन चार तासात होत नाही. हा संस्कार हा सातत्याने करण्याचा एक काय म्हणू आपण त्याला, म्हणजे सातत्याने करावं लागेल संस्कार. सो दर आठवड्याला समजा असे एक मोजकीच मुलं घेऊन त्यांच्यावर समजा सातत्याने संस्कार केले तर खरोखरच अशा प्रकारचा उपक्रम राबवण्याचा हेतू जो आहे तो सफल होईल असं मला वाटतं. धन्यवाद.
आदरणीय व्यासपीठ, हांगा सगळे जमलेले ल्हान भुरगे आनी तेंचे पालक, United Boys Harmal Sports Arts and Cultural Club आयोजीत ह्या कार्यक्रमाक म्हणजे आयोजकांचे हांव अभिनंदन करता की तेंच्यांनी उत्कृश्ट अशे कार्यक्रम आयोजीत केल्लो आसा. आयज हे म्हणजे भुरग्यांचे.
बाल मनाचे बरे असे संस्कार घडटले असो हो कार्यक्रम आसा आनी सरांनी बरें अशें मार्गदर्शन तांकां केल्लें आसा. सरांचे खूब अभिनंदन, वजे सरांचे. आयज ह्या मोबायलाच्या युगान असे कार्यक्रम भरपूर जावपाक जाय अशें म्हाका दिसता आनी म्हजे दोन शब्द सोंपयता. धन्यवाद.
करून आयज युनायटेड बॉयजान जो कार्यक्रम आयोजीत केलो त्या कार्यक्रमाक मंचार खरंच युनायटेड बॉयजान कार्यक्रम बऱ्यापैकी आयोजीत केलो. भुरग्यांक बालसंस्कार बालसंस्कार भुरग्यांक ह्याच वयात तरी आयज भुरगे खूब एकदम फुडें फुडें एकदम वायट मार्गाक गेल्ले आनी भुरगे त्या भुरग्यांक सुद्दां योग्य वेळार योग्य संस्कार मेळटीत जाल्यार ते सुद्दां भुरगे सगळे हेच्यार येतले. आयज ल्हान ल्हान भुरग्यांक संस्कार दिवप ही तरी काळाची गरज आसा, म्हणून तेंच्यांनी जो कार्यक्रम आयोजीत केलो हो खरोच बरो आसा कार्यक्रम. आनी युनायटेड बॉयजान अशे कार्यक्रम घडोवन असे कार्यक्रम घेवन खरेंच भुरग्यांक फुडें हाडचे आनी तेणी हेच्या पयलीं बरे बरे कार्यक्रम करून भुरग्यांक बऱ्यापैकी प्रोत्साहन दिल्लो आसा आनी ह्यान फुडें न्हय त्या भुरग्यांक तेंच्यांनी अशेंच प्रोत्साहन दिवचें अशें सांगून म्हाजे दोन शब्द.
सोळा संस्कार आहेत आणि बालसंस्कार कुठेही नाही. या सोळा संस्कारात बालसंस्कार कुठेही नाही. पण आजची अशी परिस्थिती आहे की बालसंस्कार घ्यावा लागतो, कारण आम्ही हे सोळा संस्कार पाळत नाही आणि ती आजची म्हणजे आम्ही म्हणतो की एक वाईट परिस्थिती आहे. तर आम्ही आमच्या आमची जी म्हणजे आमच्या पूर्वापार जे चालत आलेलं आहे, म्हणजे ऋषीमुनींच्या काळापासून जे चालत आलेलं आहे ते आम्ही मानत नाही. आम्ही मॉडर्न लोक झालेलो आहोत आणि आम्ही एकदम मॉडर्निटीकडे वळलेलो आहोत. त्यामुळे आम्ही हे जे सोळा संस्कार आहेत ते आम्ही त्यांचं आम्हाला काहीच माहीत नाही आणि हे इतके म्हणजे गरजेचे संस्कार आहेत. तर ते जर संस्कार झाले तर बालसंस्कार करण्याची गरज नाही, कारण त्याच्यातच सगळे येईल. माझी माझं सर्वप्रथम हा उपक्रम घडवून आणल्याबद्दल मी युनायटेड बॉयजचा अभिनंदन करतो. ते वेगवेगळे कार्यक्रम राबवतात, त्यांचे कार्यक्रम सगळे स्तुत्य असतात. माझी त्यांना एक विनंती आहे की त्यांनी जे बालसंस्कार शिबिर राबवलंय तसंच एक दोन ते चार दिवसाचं कुठल्याही सुट्टीच्या दिवशी पालकासहित बालक असा संस्कार ते वर्ग करावा. कारण जोपर्यंत पालक घरात कसं असतं, इथेही चार तास किंवा दोन तास असतील, ए ग्रेड. अगोदर पालक संस्कृत असायला पाहिजे तर मुलं सुसंस्कृत होतील. आणि आम्ही असं म्हणत नाही की पालक संस्कृत नाही आहेत, पण आजच्या युगात म्हणजे प्रत्येक दोन मिनिटाला आम्ही मोबाईल बघणारी माणसं आहोत. मेसेज येवो न येवो आम्ही काढून बघतोच. हाच संस्कार आमच्या मुलावर येतो आणि मुलं पण तेच करतात. आम्ही जर पुस्तक वाचलं घरात तर मुलं पुस्तक घेऊन बसतील, आम्ही जर मोबाईल घेऊन बसलो तर मुलं मोबाईल घेऊन बसतील. कारण मुलांचं मन जे असतं ते त्याच गोष्टी अनुकरण करतं जे पालक करतात, जे त्यांच्या सभोवती होतं. आम्ही जर त्यांच्या सभोवतालची जी परिस सभोवतालचा जो हे आहे वातावरण आहे ते या संस्काराला पूरक केलं तर त्यांच्यावर कुठले संस्कार करण्याची गरज नाही.
बक्षिसे आम्ही जे विजेते होते त्यांना आपण देता आले नाही आहेत कारणास्तव. तर मी याच्यामध्ये ज्यांची नावं घेतो, जर ते इथे उपस्थित असतील तर त्यांनी ती बक्षिसे इथं घेऊन जावी. तर गणेश देखावा स्पर्धा दोन हजार पंचवीस याचं दुसरं कॉन्सोलेशन प्राईज जे आहे ते आहे दिनेश कोचरेकर. पहिलं कॉन्सोलेशन प्राईज जे आहे ते दिलं आहे.
सगळ्यांक नमस्कार. तशेंच आयचे प्रमुख पावणे वाजे सर, सुदन बर्वे सर जे काही कारणानिमित्त बेगीन गेले, तांकां हांव धन्यवाद म्हणटा, कारण आयज तुमी फोंड्या सारकेल्या शहरांसून तुमी हांगासर येयल्यात. जे हांगासर सेशन जालें, तीन साडे तीन वरां हांगासर प्रोग्राम जालो. हांवें सुरवाती पासून आयकलो. बाल संस्कार वर्ग हें जें नांव दिलां युनायटेड बॉयज युनायटेड ग्रुपान आमच्या हरमलचे, आयज फर्स्ट टायम असो प्रोग्राम जालो हांगासर. पूण हेच्या पयलीं युनायटेड ग्रुपान, युनायटेड बॉयजान अशे कितलेशेच प्रोग्राम हांगासर निवडले, निवडून हांगा प्रोग्रेसीव जाले, सक्सेसफूल जाले, भरपूरशे कार्यक्रम तेंचे.
तसेच लहान मुलांनी शिवा प्रशांत वस्त, दुसरा आहे लक्ष्मण गौड, अविनाश योगेश नाईक, पुजारी.
भाव्या मितेश शिवरामपूरकर, राजवी पेडणेकर, जमाडे. पुढचं मयुरेश मदन शेटकर, क्रिशा क्रिशा चंदन नाईक, पृथ्वी सुधा मिसेस सागर डावरे, पूर्वांग विशाल तल गौरी गारवी भिवा नाईक प्रदान करतात. चारवी श्यामसुंदर पार्सेकर, सर्वांनी देवांश मांजरेकर, तन्मय महादेव गावकर गावकर गावकर. पुढची सर्टिफिकेट रायशा राजेश आदित्य, साईश योगेश ठाकूर, श्रुतिका चंद्रकांत
बस इकडे इकडे इकडे.
नाईक,
त्या काकांना जा आणि सांग.
माया मिलिंद शेटकर. सर्व त्याच्यामध्ये जर हे आपण झाड जर वाढवलं त्याला फळं येतात, जसं वाटतं की आपल्याला सीताफळ आहे त्याच प्रकारची ती फळं असतात. याच्यामध्ये असे गुणधर्म आहेत की जेणेकरून उच्च रक्तदाब, वजन जास्त असणं, तर याच्यामध्ये हे जर एक दिवसामध्ये अर्धा कप जर रस करून आपण प्यालो तर याचे चांगला एक फायदा आपल्या शरीराला होऊ शकतो. तर आम्ही ठरवलं की हे जे हनुमान फळचं आहे याचं हे रोपटं चंदन नाईक यांना विनंती करतो की त्यांनी ते रोपटं प्रशांत वली साहेबांना, चंदन नाईक यांना ते संप बजावले आहे. तसेच.